जिल्हा परिषद आरोग्य विभागात महिला आरोग्य सेविका या पदासाठी अर्ज मागविण्यात आले होते. यामध्ये सर्व महाराष्ट्र परिचारिका परिषदेमध्ये नोंदणीकृत परिचारिका म्हणजेच A N M, G N M, nursing यांचा समावेश असून यापैकी अनेकांची नावेही मेरिट लिस्टमध्ये असतानाही त्यांना डावलण्यात आल्याने त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन याविषयी चौकशी करण्याची मागणी केली आहे. नेमकं महिला आरोग्य सेविका पदभरतीमध्ये झालं तरी काय, ऐकूया त्यांच्या शब्दात.
आणि निवेदन दिलेलं आहे तर
सर, ॲक्च्युली जिल्हा परिषद Beed अंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात निघाली होती आरोग्य परिचारिका उर्फ आरोग्यसेवक महिला ह्या पदासाठी. तर आम्ही सर्वांनी अ, त्या पदासाठी ॲप्लिकेशन केलेलं होतं. त्यावेळेस त्यांनी जाहिरातीमध्ये असा क्रायटेरिया मेन्शन केला होता की ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या पर परिषदेमध्ये नोंदणी किंवा अशा नोंदणीसाठी जे उमेदवार पात्र आहेत असा त्यांचा शैक्षणिक क्रायटेरिया होता. मग त्या क्रायटेरियामार्फतच आम्ही सर्वांनी अर्ज भरले होते. तर A N M, G N M, B S C हे तीन अ, तिन्ही नर्सिंगचे कोर्सेस आहेत. आमच्याकडून त्यांनी फॉर्म सबमिट करून घेतले, एक्झाम कंडक्ट करून घेतल्या, क्वालिफाईड मेरिट लिस्ट लावली आणि आम- आज आ- आज आम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा बोलवलेलं आहे. तर आज आज आजच्या ह्या सर्व ह्याच्यावरून आम्हाला हे निदर्शनात आलं की ते लोक जी एन एम आणि बी एस सीला वगळणार आहेत आणि फक्त ए एन एमवाल्यांना घेणार आहेत. मग त्या शासनाने आमच्याकडून एवढी सगळी प्रोसेस करून का घेतली, हा आमच्या सर्वांचा प्रश्न आहे. आणि एवढी सगळी प्रोसेस करून घेतली, याच्यामध्ये आमच्या सर्वांची शारीरिक हानी झाली आहे, मानसिक हानी झाली आहे, आर्थिक हानी झालेली आहे. त्याला जबाबदार कोण असणार आहे?
आमचा पूर्ण वेळ गेला, नंबर जळगाव
आता प्रमुख मागणी काय आहे तुमची?
आमची एकच मागणी अशी आहे की ज्यांनी I B P S company मार मार्फत जी त्यांनी मेरिट लिस्ट लावली होती, जी क्वालिफाईड मेरिट लिस्ट आहे, तर त्या मेरिट लिस्टनुसार तुम्ही आम्हाला नियुक्ती देण्यात यावी, एवढी एकच मागणी आहे.
त्या मेरिट जेवढे क्वालिफाईड त्यांना घ्या आणि सगळ्यांनाच घेण्यात यावं. आम्हाला घ्यायचंच नव्हतं तर यांनी आम्हाला एवढं फिरवायचंच नाही ना. परीक्षेला जिथं बोलवलं तिथं आम्ही जाऊन परीक्षा दिल्या, परत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आला, त्यांची जाहिराती बघणं, जाऊन खर्च करणं, हे सगळं करायलाच लावायला नव्हतं पाहिजे ना. शासनाने आमचे एकदम सगळा तोटा करून ठेवलाय ना. आता ऐन वेळेला आमचं एवढं सगळं यश आम्ही हातात घेतलंय, बारा बारा तास अभ्यास केला आणि त्याचं आम्हाला काय द्यायला लागले, आम्हाला घेतलंच पाहिजे शासनाने, तरच आम्ही पण गप्प बसणार आहेत, नाही तर गप्प बसणार नाही. त्यामध्ये आमच्या अर्ध्या एन आर एच एमच्या भगिनी अर्ध्या पास झालेल्या आहेत, क्वालिफाईड झालेल्या आहेत. तर आम्ही दहा वर्ष झाला आज एन आर एच एममध्ये कंत्राटी बेसिसवर कमी पगारावर काम केलेलं आहे. तर शासन आता कुठं आम्हाला ह्याचं यश प्राप्त झालंय, तर शासनाने आम्हाला ह्याच्यातून डावलूच नाही आणि जर डावलण्यात आलं तर आम्ही यापुढे कोणताही ठोस निर्णय घेऊ आणि आम्ही आमचं ठरू काय करायचं. पण शासनाने आमची लाडकी बहीण म्हणून आमचं हे गोष्ट मान्य करावी आणि आम्हाला नियुक्ती आदेश द्यावेत त्यांनी.
तीच नंबर.
तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आलो, त्यावेळेस आम्हाला इथं असं कळलं की बी एस सी आणि जी एन एमला अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि ए एन एम हे स्पेसिफाय करणार आहेत. तर ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरलं, त्यावेळेस आम्हाला जी आर वाचते वेळेस कुठेही मेन्शन नव्हतं की ए एन एम फक्त अठरा महिन्याच्या कोर्सवाल्यांनाच घेणार आहेत, जी एन एम बी एस सीला घेणार नाही, असं कुठेही मेन्शन नव्हतं. तिथं फक्त असं मेन्शन होतं की ज्यांचं एम एनचं रजिस्ट्रेशन आहे ते स्टुडंट क्वालिफाईड असतील. आम्ही फॉर्म अप्लाय केलो, इव्हन आम्हाला हॉल तिकीट पण आले, आम्ही एक्झाम पण दिलं आणि आम्हाला काल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मेल पण आले आणि कॉल पण करण्यात आलं की तुमचा अकरा वाजता अ, जिल्हा परिषद Beed येथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल. आम्ही व्हेरिफिकेशन पण करतोय. आमची एवढीच विनंती आहे की आम्ही एवढं ट्रबल करून इथपर्यंत आलो आहे. आमची सर्वांची अ, हानी झाली, इकॉनॉमिक हानी झाली आहे.